ओबीसींनी ओबीसी नेत्याला मतदान करायचं ही मोहीम लक्ष्मण हाकेंनी राबवली. आम्ही त्यांना विचारतोय, तुमचा पक्ष कोणता? दम असेल तर जाहीर करा कोणत्या पक्षाला मतदान करायचं. ओबीसीचा पक्ष कोणता आहे? ओबीसीचा जर स्वातंत्र्य पक्ष नाही तर मग ओबीसींना तुम्ही कोणत्या पक्षाला मतदान करण्याचं आवाहन करताय? एकंदरीत RSS आणि भाजपालाच मतदान करा अशा पद्धतीचा जर अदृश्य आणि छुपा अजेंडा तुमचा सुरू असेल तर महाराष्ट्रात जातीय सलोखा बिघडायचा, जातीय तेढ निर्माण करायची, जाती जातीत भांडणं लावायचे, या RSSच्या अजेंडाचाच तुम्ही वाहक आहात हे असणारं सिद्ध होत आहे. त्याच्यामुळे लक्ष्मण हाकेंनी उत्तर द्यावं की ते कोणत्या पक्षाला मतदान करण्याचं आव्हान ओबीसींना करणार आहेत. त्यांच्याकडे पक्ष नाही, त्यांच्याकडे अजेंडा नाही, त्यांच्याकडे केवळ RSS आणि भाजपाला छुपी मदत करायची हाच एकमेव एक कलमी कार्यक्रम आहे. पण दुर्दैव हे आहे की ज्या ओबीसी आरक्षणाला RSSनी आणि भाजपाने विरोध केला त्यांचीच शक्ती वाढवण्याचं काम हाकेसारखे करतायत, हे खऱ्या अर्थाने ओबीसींचं दुर्दैव आहे.